महाशिवरात्रीचे व्रत हे सगळ्या व्रतामध्ये शक्तिशाली मानलं जातं. पृथ्वी तलावरील एक वर्ष म्हणजे स्वर्ग लोकांचा एक दिवस. भगवान शिव रात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. शिवाच्या याच विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. महाकृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा, भोलेनाथांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी जी व्यक्ती व्रतपालन करते आणि भगवान शिव तसेच माता पार्वतीची विधिवत पूजा करते, भगवान शिव त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत महादेवाची पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्ने दूर होतात आणि त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची म्हणजे शिवपिंडीची पूजा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये जे नोकरदार वर्ग आहेत त्यांना एवढी सगळी मोठी पूजा मांडायला वेळ नसतो, त्यांनी सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने या दिवशी ही पूजा कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच तुम्ही जर मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तर काय काय घेऊन जायचं आहे तर हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी घरीच आपण जर पूजा करणार असाल तर काय काय साहित्य लागते ते पाहूयात. तर थोडीशी पांढरी फुलं घ्यायची आहेत, बेलपत्र घ्यायचं आहे, तसेच दुर्वा गणपती बाप्पांसाठी घेऊ शकता, धूप दीप निरंजन लावून घ्यायचं आहे, माचीस, हळदी कुंकू, चंदन घ्यायचं आहे, भस्म असेल भस्म घ्यायचं आहे, अगरबत्ती, तसेच कापूर घ्यायचा आहे, पंचामृत बनवून घ्यायचं आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, काही फळं नैवेद्यासाठी घ्यायचे आहेत, पाण्याने एक कलश भरून घ्यायचा आहे, थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत. तसेच आपल्याला अभिषेक करण्यासाठी एखादी छोटीशी तामण लागेल, ते तामण किंवा ताट म्हणू शकता तुम्ही, ते सुद्धा घ्यायचं आहे. तसेच शिवपिंडी लागेल आपल्याला, तर अशी माझ्याकडे मातीची शिवपिंडी बनवलेली आहे, तर तशी तुम्ही शिवपिंडी तुमच्याकडे घरामध्ये कोणत्याही धातूची बनवली असेल तर तुम्ही घ्यायची आहे. तर कापूर घ्यायचा आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला जवळ घेऊन बसायचे, जेणेकरून आपली जास्त उठाबस होणार नाही. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकू शकता. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्यतो तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ पाण्याने पुसून त्यावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर त्यावरती एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती सुद्धा आपल्याकडे असेल तर पांढरे वस्त्र टाकायचे आहे आणि पूजा करण्याआधी आपण दीपपूजन करून घेणार आहोत. तर दिवा लावून दिव्याची हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आहे. नमस्कार करायचा आहे. महाशिवरात्रीची पूजा ही रात्रीच्या 4 प्रहरामध्ये केली जाते, परंतु या दिवशी आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मंदिरात किंवा घरी आपण ही पूजा करू शकतो. कारण असं म्हटलं जातं की भगवान शंकर भोळा आहे आणि आपण मनापासून केलेली भक्ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचते आणि ते आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण करतात. सर्वात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे माता पार्वतीची, माता अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते, ती जरी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालेल. तरी ते माझ्याकडे फोटो आहे पूर्ण, तर तो मी ठेवून थोड्याशा अक्षदा ठेवून घेतलेला आहे. तर माझ्याकडे असा फोटो आहे त्यामुळे मी फोटो ठेवलेला आहे. सर्वात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, पण त्यापूर्वी आपण गणपती बाप्पांना अभिषेक करणार आहोत. सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडेसे अत्तर आणि गंगाजल देखील टाकू शकता. अभिषेक करत असताना गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. चौरंगावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही विड्याची पानं असतील तर विड्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर सुद्धा सुपारी माझ्याकडे आहे म्हणून मी सुपारी घेतलेली आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर तुम्ही गणपतीची मूर्ती ठेवली तरी चालेल. तर माझ्याकडे गणपती बाप्पा म्हणून मी सुपारी घेतली आहे आणि त्यावरती अभिषेक करून मी गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या घरात माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर माता अन्नपूर्णेला सुद्धा साक्षात माता पार्वतीचे रूप मानले जाते, म्हणून आपण या दिवशी माता अन्नपूर्णेची सुद्धा विधिवत पूजा करू शकता. जर तुमच्याकडे माझ्याकडे जसा असा फोटो आहे त्याप्रमाणे तुमच्याकडे भगवान शंकरांच्या कुटुंबाचा पूर्ण फोटो असेल तर तुम्ही तो सुद्धा पूजेमध्ये मांडू शकता. तुमच्याकडे मूर्ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करून माता अन्नपूर्णेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते. तर यावर्षी महाशिवरात्री कधी आहे हे पण जाणून घेऊयात. यावर्षी महाशिवरात्री शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. निशीत कालात महाशिवरात्रीचे शिवपूजन केलं जातं. तर निशीत कालाची वेळ आहे 8 मार्च रोजी उत्तर रात्री 12:25 ते उत्तर रात्री 1:13 असणार आहे. या काळात शिवपूजन करणं अतिशय चांगलं मानलं जातं. किंवा शिवरात्रीला रात्रीचे 4 प्रहर सांगितलेले असतात, तर त्या 4 प्रहरामध्ये जागरण करून शिवपिंडीवर अभिषेक करून शिवपूजन केले जाते. दरवर्षी महाशिवरात्रीच्या चारही प्रहरांची वेळ ही वेगवेगळी असते. या 4 प्रहरांची वेळ मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्यानंतर या दिवसाची मुख्य देवता म्हणजेच महादेव यांची आपण विधिवत पूजा करायची आहे. तर महादेवाची पूजा आपल्याला शिवलिंगाच्या स्वरूपात करायची असते. तर एका स्वच्छ तामणामध्ये आपण शिवलिंग ठेवायचं आहे. त्यामध्ये तुमच्याकडे कोणत्याही धातूचं शिवलिंग असेल तरी ते चालेल. तर ते एका तामणामध्ये ठेवून सर्वात आधी आपल्याला शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्याच्या पाण्यात सुद्धा तुम्ही थोडंसं गंगाजल मिसळायचं आहे, कारण शिवपूजेत गंगाजल हे फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताचा देखील अभिषेक करू शकता किंवा पंचामृतासाठी लागणारे जे काही 5 पदार्थ आहेत जसे की दूध, साखर, तूप, मध, दही याचा वेगळा अभिषेकसुद्धा तुम्ही शिवलिंगावरती करू शकता. तर इथे मी पंचामृत बनवून घेतलेलं आहे. सर्वात आधी पाण्याने अभिषेक केलेला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर आपल्याला पंचामृताने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे आणि शिवलिंगावरती अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तसे तर शक्य झाले तर आपल्याला संपूर्ण पूजा होईपर्यंत ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करायचं आहे. तसेच शिवलिंगाला अभिषेक घातलेले पाणी तुळशीला मात्र चुकूनही घालायचे नाही. इतर कोणत्याही झाडांना तुम्ही ते पाणी घालू शकता किंवा तुम्ही मग तीर्थरूपी प्रसाद म्हणून सुद्धा घेऊ शकता. तर या दिवशी तुम्हाला इतर कोणताही अभिषेक जमला नाही तर जलाभिषेक तरी नक्कीच करायचा आहे, कारण महादेवांना जलाभिषेक अत्यंत प्रिय आहे. शिवरात्रीच्या रात्री 4 प्रहर सांगितलेले असतात. त्या 4 प्रहरमध्ये जागरण करून शिवपिंडीचे पूजन केले जाते. तर पहिला प्रहर असा आहे. पहिला प्रहर 8 मार्चला संध्याकाळी 6:25 सुरू होईल ते रात्री 9:28 आहे. दुसरा प्रहर 8 मार्चला रात्री 9:28 सुरू होईल ते 9 मार्चला मध्यरात्री 12:31 असणार आहे. तिसरा प्रहर 9 मार्चला मध्यरात्री 12:31 ते पहाटे 3:34 असणार आहे. आणि चौथा प्रहर 3:34 ते सकाळी 6:37 असणार आहे. शक्य झालं तर शिवलिंगाची पूजा या 4 प्रहारामध्ये करावी. नसेल जमत तर निश्चित कालात ही पूजा तुम्ही केली तरीही चालेल आणि ते सुद्धा तुम्हाला जमत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही ही पूजा कधीही केली तरीसुद्धा चालेल.
तर इथे पहा, मी एका तामणामध्ये थोड्याशा फुलांची सजावट करून घेतलेली आहे आणि थोड्याशा पांढऱ्या अक्षदा ठेवून त्यावरती शिवलिंग ठेवलेलं आहे. शिवलिंगावरती कधीही हळदी कुंकू लावू नये, त्याऐवजी तुम्ही भस्म लावू शकता, चंदन लावू शकता, गंधगुळी लावू शकता, तसेच विभूती असते, विभूतीसुद्धा लावू शकता. महादेवांना भस्म अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही शिवलिंगावरती भस्म, चंदन हे लावून घ्यायचं आहे. तर मी ते लावून घेतलेलं आहे. कापसाचे पांढरे वस्त्र आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर पांढरी फुले, धोत्र्याचं फूल हे महादेवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ मिळाले तर नक्की शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आणि या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महादेवांना या दिवशी बेलपत्र अर्पण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. शिवलिंगाची पूजा ही बेलपत्राशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे एक तरी बेलपत्र आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. तर तुम्ही 3 पानांचे बेलपत्र घ्यायचे आहे, ते तुटलेले नसावे, कुठे चिरलेले की नसावे. बेलपत्र हे आपल्याला चांगले बघूनच व्हायचे आहे, भले की तुम्ही जास्त वाहण्यापेक्षा एक तरी बेलपत्र नक्कीच व्हायचं आहे आणि ते बेलपत्र हे तुटलेलं किंवा चिरलेलं नसावं आणि ते बेलपत्र आपण उलट करून त्याचं देठ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने शिवलिंगावरती व्हायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही शिवलिंगावरती 3 बेलपत्र, 5, 7, 11, 51 किंवा 108 बेलपत्र तुम्ही शिवपिंडीवरती वाहू शकता. बेलपत्र वाहताना सुद्धा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर ती सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. तर आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच लोकांना खूप जास्त वेळ नसतो एवढी पूजा मांडायला, तर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच एका तामणामध्ये शिवलिंग ठेवून त्यावरती साधा जलाभिषेक जरी केला आणि शिवलिंगाची भस्म, पांढरी फुले आणि बेलपत्र वाहून जरी साधी सोपी पूजा केली तरीही चालू शकते. तर फक्त अशा प्रकारे शिवलिंगाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. कारण महादेवांना भोळा शंकर म्हटले आहे, त्यांची साधी सोपी अगदी मनोभावे पूजा केली तरी ते आपल्यावरती लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे ज्यांना वेळ नाही त्यांनी देवाऱ्यामध्ये शिवलिंगाचे पूजन करावे. तरी अशी साधी सोप्या पद्धतीने जरी तुम्ही ही पूजा केली तरी सुद्धा तुम्हाला त्या महाशिवरात्रीच्या व्रताचे पूर्ण फळ प्राप्त होते. तर ही पूजा झाल्यावरती आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या नैवेद्यामध्ये तुम्ही फळे ठेवायचे आहेत, त्याचबरोबर खडीसाखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर या दिवशी आपण सर्वजण घरातील सर्वजण जवळपास उपवास करतात, तर उपवासासाठी आपण जे काही पदार्थ बनवतो तर त्याचाच सुद्धा नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता. त्यानंतर शेवटीला तुम्ही धूप दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे, शंकराची आरती म्हणायची आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवपुराण, शिवपठण, शिवलीला अमृताचा 11वा अध्याय या ग्रंथाचे वाचनसुद्धा आपण या दिवशी करू शकता. किंवा जे 4 प्रहर सांगितलेले असतात तर त्या 4 प्रहरामध्ये जागरण करून शिवपिंडीचे पूजन, शिवपुराण वाचणे आणि महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता.
हे झाले घरी आपण पूजा कशी करायची याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. तर जी लोक मंदिरात जाऊन पूजा करणार आहेत तर त्यांनी सोबत जाताना काय काय घेऊन जायचं हे तुम्हाला मी आता सांगते. तर त्यांनी मंदिरामध्ये सोबत जाताना स्वच्छ पाण्याने एक तांब्या भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्याचा अभिषेक करणार आहात ते म्हणजे पंचामृत किंवा दूध पण तुम्ही नेऊ शकता किंवा पंचामृतामध्ये जे जे आपण वापरतो त्या एक एक पदार्थांचा पण आपण अभिषेक करू शकता. त्याचबरोबर पांढरी फुले, धोत्र्याचे फूल, फळ, खडीसाखर, एखादं फळ आणि बेलपत्र, अखंड अक्षदा एवढं सर्व साहित्य आपल्याला घेऊन जायचं आहे आणि अगदी अशाच पद्धतीने तिथे देखील आपण सर्व पूजा करायची आहे. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, संकटे दूर होतात, भीतीपासून मुक्ती मिळते, शिवाच्या कृपेने आरोग्य प्राप्त होते, सुख सौभाग्य वाढते. आणि जर तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल तर ते शिवलिंगावरती सुद्धा जरूर ठेवा, कारण शिवलिंगावरती सतत पाण्याची संततधार राहावी असं सांगितलं आहे. कारण शिवलिंगामधून सतत ऊर्जा प्रवाहित होत असते आणि अशी शिवलिंगावरती जर पाण्याची धार सतत वाहत राहिली तर ती ऊर्जा शांत होते. त्यामुळे जर तुमच्याकडे गळती पात्र असेल तर ते तुम्ही अवश्य ठेवा. माझ्याकडे इथे नाही तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर नक्कीच या दिवशी ठेवायचं आहे. खरे तर अशा पद्धतीनेच दररोजसुद्धा शिवलिंगावरती पाण्याची संततधार राहील अशा पद्धतीने शिवलिंग ठेवले पाहिजे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने घरच्या घरी महाशिवरात्रीला नक्की शिवलिंगाची पूजा करू शकता. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, विघ्न दूर होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि महादेवांचा कृपाशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.